नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत Bee Publication द्वारा प्रकाशित नोंदणी व मुद्रांक विभाग गट ड शिपाई भरती मार्गदर्शक दोन हजार पंचवीस या पुस्तकाचा संपूर्ण सारांश, तोही अगदी मराठीत. ही माहिती तुमच्या परीक्षेची त्या तयारीसाठी खूप महत्त्वाची ठरणार आहे. हे पुस्तक I B P S पॅटर्ननुसार तयार करण्यात आलेले आहे आणि गट ड शिपाई पदासाठी उपयुक्त आहे. यामध्ये विभागवार अभ्यासक्रम, प्रश्नांच्या संख्यात्मक मांडणी आणि पूर्वीच्या प्रश्नपत्रिकेचे विश्लेषण सुद्धा दिले आहे. हे गाईड विद्यार्थ्यांना लेखी परीक्षेची तयारी करण्यासाठी एक परिपूर्ण साधन ठरते. सामान्य ज्ञान व चालू घडामोडी यामध्ये महाराष्ट्र शासन नोंदणी व मुद्रांकन विभागाशी संबंधित माहिती, चालू घडामोडीचा सखोल आढावा दिलेला आहे. बौद्धिक चाचणी आणि लॉजिकल रिझनिंगमध्ये words, number series, blood relation, direction test आणि पझल्सवर आधारित प्रश्न दिलेले आहेत. गणितामध्ये सरासरी, टक्केवारी, नफा तोटा, साधे व चक्रवाढ व्याज, वेळ व काम इतर घटकांवर आधारित प्रश्न आहेत. मराठी व इंग्रजी भाषेसाठी व्याकरणाचे मूलभूत नियम, शब्दसंग्रह, वाचन व लेखन कौशल्य वाढवण्यासाठी सराव प्रश्न आहेत. प्रत्येक विभागासाठी प्रश्नांसोबत स्पष्टीकरण, पूर्वीच्या विषयांचे प्रश्नपत्रिका अभ्यास, मॉक टेस्ट आणि मॉडेल पेपर्स दिलेले आहेत. स्मार्ट रिव्हिजन नोट्स जे शेवटच्या क्षणी उपयोगी पडतात. जर तुम्ही नोंदणी व मुद्रांक विभागाच्या गट ड भरतीसाठी तयारी करत असाल तर हे पुस्तक तुमच्यासाठी उत्तम मार्गदर्शन ठरेल. हे पुस्तक वाचून आणि नियमित सराव करून तुम्ही निश्चित यश मिळवू शकता. अधिक अभ्यासासाठी आणि अशाच पुस्तकांच्या सारांशासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद आणि तुमच्या परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा.